आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार बांधवांचं हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी या पत्रकार परिषदेत माझ्यासोबत मनविसेचे राज्य उपाध्यक्ष किरण चव्हाण, रोजगार स्वयंरोजगार विभागाचे प्रदेश सचिव सचिन शिरसाट, महिला जिल्हाध्यक्ष प्रीतीताई भगत, महादेव महाडक विद्यार्थी सेनेचे हे उपस्थित आहेत. आजचे पत्रकार परिषद घेण्याचं कारण संपूर्ण महाराष्ट्रात यावर्षी सोयाबीन, मूग, तूर, उडीद या शेतीमालाचे भाव हे हमीभावापेक्षा कमी आहे. जर समजा आपण बघितलं तर सोयाबीनचा हमीभाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये आहे आणि मार्केटमध्ये जर बघितलं तर सोयाबीन चार हजार बेचाळीसशे त्रेचाळीसशेच्या आसपास आहे. आणि सर्वच शेतीमालाचे भाव मार्केटमध्ये कमी असल्यामुळं शासनानं यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रात शासकीय खरेदी केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेतला. शासकीय खरेदी केंद्र सुरू करत असताना शेतकरी उत्पादक कंपन्या, परत ज्या सहकारी संस्था आहेत त्या सहकारी संस्था यांना प्राधान्य देण्यात यावं असं शासनाकडून सांगण्यात आलं आणि त्यांनी काही निकष बनवले. ते निकष बनवत असताना यावर्षी एस एल ए म्हणून कृषी पणन मंडळाची निवड केली आणि त्या कृषी पणन मंडळाच्या मार्फत विभागीय कृषी पणन मंडळ लातूर, त्यासोबत त्या त्या विभागाचे कृषी पणन मंडळ महाराष्ट्रातले, त्यांच्या मार्फत सगळे प्रस्ताव स्वीकारले जावेत. आणि हे प्रस्ताव स्वीकारत असताना काही अटी शर्ती निकष त्यांनी घातले. त्या अटीमध्ये सर्वात पहिली अट होती की ज्या शेतकरी उत्पादक कंपनी एफ पी सी यांचं तीन वर्षाचं सरासरी उत्पन्न तीन कोटी, म्हणजे दरवर्षीचं एक कोटी रुपये उत्पन्न आहे, तीन वर्षाचं तीन कोटी रुपये ज्यांचं उत्पन्न आहे त्या एफ पी सींनाच प्राधान्य देण्यात यावं. आणि दुसरं त्यांनी सांगितलं की ज्या एफ पी सींना कामाचा अनुभव आहे, एफ पी सी म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपनी, त्या एफ पी सींनाच, त्या फार्मर प्रोड्युसर कंपनीनाच शासकीय खरेदी केंद्र देण्यात यावं. त्यासोबतच ज्यांच्याकडे भौतिक सुविधा उपलब्ध आहेत त्यांना खरेदी केंद्र देण्यात यावं आणि ज्या कंपन्या ब्लॅक लिस्टेड आहेत त्यांना खरेदी केंद्र देण्यात येऊ नये अशा प्रकारचे निकष त्यांनी लावले. आणि हे निकष लावले आणि त्या पद्धतीनं राज्य कृषी मंडळानं, कृषी पणन मंडळानं प्रस्ताव स्वीकारायला सुरू केले. प्रस्ताव स्वीकारण्याची तारीख त्यांनी जाहीर केली, परंतु ते प्रस्ताव स्वीकारत असताना लातूर जिल्ह्यामध्ये असेल किंवा सगळीकडेच जे प्रस्ताव दिले गेले त्यांच्याकडं कसल्याही प्रकारचं तीन वर्षाचं तीन कोटीचं टर्नओव्हर नव्हतं. अशा शेतकरी उत्पादक कंपन्यांना त्यांचे प्रस्ताव स्वीकारले गेले. खरं तर हे प्रस्ताव स्वीकारत असताना त्यांनी ते ऑडिट रिपोर्ट मागवले होते आणि टर्नओव्हर मागवलं होतं आणि सी एचं सर्टिफिकेट, परंतु खोटे सी एचे सर्टिफिकेट, खोटे ऑडिट रिपोर्ट दाखल करून त्या ठिकाणी कृषी पणन मंडळामध्ये प्रस्ताव दिले गेले. त्यांनी ते प्रस्ताव घेत असताना प्रस्ताव इथं लातूरच्या कृषी पणन मंडळाने घेतले किंवा त्या त्या विभागाच्या कृषी पणन मंडळाने घेतले आणि पुण्याच्या कृषी पणन मंडळाच्या संचालक कार्यालयाकडे, म्हणजे जे संचालक आहेत तिथले, त्यांच्याकडे पाठवले. तिथून त्यांनी त्याची तपासणी करून ते प्रस्ताव मंत्रालयात गेले, मंत्रालयातून ते प्रस्ताव नाफेडमध्ये आले. ह्या सगळ्या चाळणीतून म्हणजे समजा कृषी पणन मंडळ, विभागीय कृषी पणन मंडळ लातूर, त्याच्यानंतर संचालक पुणे, त्याच्यानंतर मंत्रालय आणि त्याच्यानंतर नाफेड, ह्यांनी खरं तर ते जे प्रस्ताव पाठवलेले आहेत त्यांनी तीन कोटीच्या अटीचं पालन खरोखर त्यांनी जे टर्नओव्हर दाखवलाय तो बरोबर आहे का नाही बघणं गरजेचं होतं, परंतु ते बघितलं नाही त्यांनी. आणि त्यानंतर ज्यावेळेस ह्या खोट्या एफ पी सींना, खोट्या फार्मर प्रोड्युसर कंपनी म्हणजे खोटा ऑडिट रिपोर्ट दाखल केलेल्या फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना खरेदी केंद्र वाटप झाले हे अनेक जणांच्या लक्षात आलं. त्यावेळेस अनेक ज्या खऱ्या म्हणजे ज्यांनी तीन कोटीच्या अटीमुळे वगळले गेले होते पण ते ज्यांनी त्यांचं काम चांगलं होतं त्या फार्मर प्रोड्युसर कंपन्यांनी नाफेडकडं कृषी पणन मंडळाकडे तक्रारी केल्या की ह्यांचे ऑडिट रिपोर्ट खोटे आहेत, ह्यांचे टर्नओव्हर खोटं आहे, ह्यांनी खोटं सर्टिफिकेट जोडले. त्याच्यामुळं Ministry of Corporate Affair Government of India यांच्या पोर्टलवरून यांचे ऑडिट रिपोर्ट तपासण्यात यावे. M G T seven A form त्या पद्धतीने त्या त्याच्यावरून त्यांचे ऑडिट रिपोर्ट तपासण्यात यावेत. यू डी I N नंबरवरून त्यांचे ऑडिट रिपोर्ट तपासण्यात यावे, त्यांचा टर्नओव्हर तपासण्यात यावा, टर्नओव्हर सर्टिफिकेट त्यांच्याकडून घेण्यात यावं, अशा प्रकारची मागणी अनेक एफ पी सीने केली होती. परंतु तशा तक्रारी येऊन सुद्धा कृषी पणन मंडळ असेल, मंत्रालय असेल, संचालक असेल किंवा नाफेड असेल यांनी कुणीही त्या तक्रारीची दखल घेतली नाही. खोट्या ज्या एफ पी सींना मान्यता देण्यात आली होती खरेदीसाठीची ती चालूच ठेवली. त्याच्यानंतर नियम असा असतो की डी एम कृषी पणन मंडळ संचालक पुणे यांच्याकडून जर समजा ज्यांना खरेदी विक्री करायची ज्या एफ पी सींना त्यांना डी एम एल लायसन दिलं जाते. ते डी एम एल लायसन देत असताना त्या दिल्यानंतर त्या कंपनीची जी टर्नओव्हर आहे दरवर्षीचं, समजा एक कोटीचं टर्नओव्हर झालं तर एक कोटीच्या एक टक्के सेस कृषी पणन पणन मंडळाकडं त्या एफ पी सीनी भरावा लागत असतो. मग ती ज्या लोकांनी ज्या एफ पी सीने तीन कोटीच्या वर टर्नओव्हर तिथं सादर केलं का नाही, त्यांचं तिथं सेस त्यांनी भरलाय का नाही त्यांनी बघणं गरजेचं होतं. मग त्यांना कळालं असतं की ते खरे आहेत का खोटे आहेत, ते सुद्धा कृषी पणन मंडळानं बघितलं नाही. मुळात प्रस्ताव स्वीकारत असताना अनेक जे पात्र लोक होते त्यांचे प्रस्ताव घेतले नाही, तारखेच्या नंतर प्रस्ताव स्वीकारले गेले, असे अनेक प्रकार झाले. त्यामध्ये दुसरी एक अट होती की ज्या कंपन्या ज्यांना भौतिक सुविधा ज्यांच्याकडे ज्यांना खरेदी करायची आहे समजा एफ पी सींना, त्यांच्याकडे भौतिक सुविधा आहेत का नाही हे बघितलं जावं असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु भौतिक सुविधा आहेत का नाही, ज्यांच्याकडे कसल्याही प्रकारच्या भौतिक सुविधा उपलब्ध नाहीत, म्हणजे गोडाऊन नाही किंवा त्यांच्याकडे चाळण्या उपलब्ध नाहीत, ज्या काही खरेदीसाठी ज्या भौतिक सुविधा लागतात कसल्याही भौतिक सुविधा नसताना, कसल्याही प्रकारचा कामाचा अनुभव नसताना त्याच्यात त्यांनी अट टाकली होती. त्याचे माझ्याकडे जी आर आहेत की कामाचा अनुभव असलेल्याच कंपन्यांना देण्यात यावं, परंतु कसल्याही प्रकारे तो कामाचा अनुभव बघितला गेलेला नाही. म्हणजे नवख्या असलेल्या कंपन्यांना त्यांनी ते प्रस्ताव त्यांचे मंजूर केले आणि ज्या खऱ्या अनुभवी कंपन्या होत्या त्यांचे प्रस्ताव डावलले गेले. त्यानंतर जवळपास अकरा अकराला एक त्यांनी जी आर काढला आणि तीन कोटीची अट रद्द केली. अकरा अकरा दोन हजार पंचवीसला जी आर काढला आणि तीन कोटीची अट त्यांनी रद्द केली. तीन कोटी, कारण त्यांना असं लक्षात आलं की ज्या खऱ्या कंपन्या आहेत, जर समजा आपण बघितलं तर ज्या एफ पी सी असतात त्यांना फक्त एक टक्का, म्हणजे समजा जी काही खरेदी विक्री होईल त्याच्यात एक टक्का पैसे त्यांना मिळत असतात, त्याच्यामुळे त्यांचा तीन कोटीचा टर्नओव्हर होऊ शकत नाही. हे या संदर्भानं ज्यावेळेस कृषी मंत्री केंद्राच्या त्यांच्याकडे लोकांनी तक्रारी केल्या त्याच्यानंतर अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी ती अट रद्द केली आणि त्यांनी दुसरी अट टाकली. दुसरी अट अशी होती की ज्यांच्याकडे तीनशे पेक्षा जास्त सभासद आहेत, तीनशे किंवा तीनशे पेक्षा जास्त सभासद आहेत अशा कंपन्यांना आम्ही सेंटर देऊ. मग पहिले दिलेले दिले, परंतु नंतरच्या अटीमध्ये परत त्यांनी तेरा म्हणजे इथं समजा कृषी पणन मंडळानं तेराला जाहिरात काढली आणि त्याच्यानुसार प्रस्ताव स्वीकारायला चालू केलं. तीनशे पेक्षा जास्त M G T seven A फॉर्मवर ते दोन हजार चोवीस पंचवीसच्या ते तीनशे पेक्षा जास्त सभासद दिसले पाहिजेत असं कृषी पणन मंडळाच्या अधिकाऱ्यांनी तोंडी सांगितलं. त्याच्यानुसार तिथं प्रस्ताव स्वीकारणं चालू झालं, परंतु तिथं सुद्धा एम जी टी सेवन एच्या फॉर्मवर दोन हजार चोवीस पंचवीसच्या नसलेले म्हणजे अचानकपणे ज्यांनी सभासद वाढवले ते एम जी टी सेवन एच्या चोवीस पंचवीसच्या फॉर्मवर येऊ शकत नव्हते, परंतु अचानक वाढवलेल्या लोकांना सुद्धा कसल्याही प्रकारचा क्रम न पाळता त्यांनी त्या ठिकाणी मग खरेदी केंद्र मंजूर केले. म्हणजे तिथं सुद्धा भ्रष्टाचार झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही कंपन्या गेल्या वर्षी खरेदी करत असताना ब्लॅक लिस्टेड केल्या होत्या. म्हणजे बीड जिल्ह्यातल्या काही कंपन्यांनी तर खरेदी झाल्यानंतर म्हणजे खरेदीची मुदत संपल्यानंतर एक एक महिना खरेदी केंद्र चालवले आणि काही कंपन्यामध्ये अनेक प्रकारच्या अनियमितता दिसल्या. आणि त्यानंतर नाफेडकडून त्यावेळेस कारवाई केली आणि त्यांना काळ्यात ब्लॅक लिस्टेड केलं होतं. आणि आता जी आर मध्ये हा जो जी आर काढला त्यांनी खरेदी विक्री संदर्भातला, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की ज्या कंपन्या ब्लॅक लिस्टेड आहेत त्यांना कसल्याही प्रकारे सेंटर मंजूर करण्यात येऊ नये. ही जी आर सुद्धा खरेदी संदर्भातला जी आर कधीचा आहे? सात दहाचा. जी आर निघाल्यानंतर त्या मंत्रालयात म्हणतो काय समजा कृषी पणन मंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मंत्रालयामध्ये बैठका घेतल्या ह्या लोकांच्या, ज्यांना ब्लॅक लिस्टेड केले त्यांना, आणि बैठका घेऊन त्या ह्यांना पक्षपत्र दिलं कृषी पणन मंडळाला की ज्या कंपन्या ब्लॅक लिस्टेड करणाऱ्या आहेत केलेल्या आहेत त्यांची आम्ही सुनावणी घेतलेली आहे, तर अनियमिततेसंदर्भात आम्ही काही अनियमितता केलेली नाही अशा प्रकारचं सादरीकरण त्यांनी केलेलं आहे. असं कोण म्हणतंय? मंत्रालय, मंत्रालयातले अधिकारी, ज्याचा उल्लेख आता परवा मन आपल्या ह्याच्यामध्ये झाला, हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा झाला. विजय वडेट्टीवारनी हा विषय उचलला होता. म्हणजे त्यांना ब्लॅक लिस्ट मधून काढलं कसं काय? पण काढलं तर काढलं, तुमचा जी आर आहे ना त्यांना देऊ नका म्हणून तुम्ही लगेच काढून लगेच त्यांना गिफ्ट. आणि एक भक्तिराज म्हणून कंपनी आहे बुलढाण्याची, त्या भक्तिराजनं कोर्टात गेला, त्याला पैसे द्यायला नव्हते तिथं, कारण तिथं दहा ते पंधरा लाखाचे ब्लॅक लिस्टेड मधून काढण्यासाठी दहा ते पंधरा लाखाचे व्यवहार तिथे चालू होते मंत्रालयामध्ये. आणि त्याच्या विरोधात भक्त म्हणजे समजा आपल्याला पैसे देणे होत नाहीत म्हणून तो भक्तिराज एफ पी सी वाला बुलढाण्याचा कोर्टामध्ये गेला. कोर्टामध्ये त्याला क्लीन चिट मिळाली, कारण त्याने कसलीही अनियमितता केलेली नव्हती. आणि कोर्टानं क्लीन चिट त्याला दिलेली असताना त्याला म्हणजे खरेदी केंद्र मंजूर केलं नाही. आणि ज्या ब्लॅक लिस्टेड कंपन्या होत्या त्यांना बैठक घेऊन, म्हणजे बैठक ही कधी घेतली आत्ता हे ऑक्टोबरमध्ये जवळपास वीस ऑक्टोबरच्या आसपास, वीस तेवीस ऑक्टोबर काहीतरी, त्याला बैठक घेऊन त्यांना ब्लॅक लिस्ट मधून काढून त्यांना लगेच सेंटर देण्यात आले. हे काय चालू आहे? म्हणजे पहिलं तर तुम्ही ज्यांना म्हणजे हे दिलं, खरेदी केंद्र दिले, तीन कोटीची आठ न पाळणाऱ्याला दिली, त्याची यादी आहे माझ्याकडे. लातूरमध्ये अशा कोणत्या कंपन्या आहेत, जालन्याच्या कंपन्या माझ्याकडे यादी आहे. त्या संदर्भात लोकांनी अनेक लोकांनी तक्रारी केलेल्या आहेत, परंतु कसल्याही प्रकारची कारवाई दोन लाखापासून ते पार दहा पंधरा लाखापर्यंत पैसे घेऊन हे व्यवहार करून झालेले आहेत. कारण जर समजा एक लक्षात घ्या, इथून समजा लातूर समजा लातूर विभाग आहे, लातूरच्या कृषी पणन मंडळानं विभागानं जर समजा प्रस्ताव पाठवला, ह्यांनीच बघणं गरजेचं होतं हे सगळं.
परंतु त्यांनी बघितलं नाही. यांच्याकडे अनुभव आहे का, भौतिक सुविधा उपलब्ध आहेत का, तीन कोटीची ऑर्डर आठ आहे का, किंवा नंतरच्या काळामध्ये तीनशे सभासद यांचे एम जी टी सेवन ए फॉर्मवर आहेत का, हे सगळं यांचं बघण्याचं काम आहे. यांनी स्क्रुटनी करणं गरजेचं होतं, परंतु यांनी आर्थिक व्यवहार करून प्रत्येक विभागातल्या लोकांनी, कृषी पणन मंडळाच्या लोकांनी आर्थिक व्यवहार करून प्रस्ताव पुढे पाठवले. संचालक पणन मंडळ त्यांनी तसंच केलं, मंत्रालयात तसंच झालं. आणि नाफेडनं, किमान नाफेडकडे तक्रारी आल्यानंतर नाफेडनं बघणं गरजेचं होतं, कोणीही बघितलं नाही. घाई गडबडीमध्ये. आणि तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो, दोन महिने झाले, ऑक्टोबरमध्ये सात ऑक्टोबरला राज्याच्या सहकार आणि पणन विभागाच्या प्रधान सचिवांनी या संदर्भात बैठक घेतली होती. आज चौदा तारीख आहे, आणखीन काही जणांचे खरेदी केंद्र ऍक्टिव्हेट झालेले नाही. दोन महिने कसं काय काय तपासायला तुम्ही दोन महिने? म्हणजे जे ते पैसे घ्यायचे त्याला खरेदी केंद्र देऊन टाकायचे, कसले तपासण्या करताय? म्हणजे हा प्रचंड मोठा भ्रष्टाचार या लोकांनी केलेला आहे. आणि या माध्यमातून माझं असं म्हणणं आहे की जोपर्यंत ज्यांचे सगळ्याचे ऑडिट रिपोर्ट जे आहेत, ज्या सुरुवातीच्या टप्प्यात ज्यावेळेस दोन तीन कोटीची आट होती त्यावेळेस ज्यांचे ज्यांचे सेंटर मंजूर झालेले आहेत त्या सगळ्या लोकांचे audit report, turnover report, U D I N number आणि ministry of corporate affair, ministry of corporate affair, government of India यांच्या पोर्टलवरून ते तपासण्यात यावं. यांचे टर्नओव्हर बघावे, खरे टर्नओव्हर आहेत का, आणि ज्यांचे ज्यांचे खोटे टर्नओव्हर आहेत त्या सगळ्यांवरती कारवाई करावी, त्यांना ब्लॅकलिस्टेड करावं, त्यांच्या खरेदी तात्काळ बंद करावी. दुसरा विषय असा आहे, ज्यांच्याकडे कसल्याही प्रकारच्या भौतिक सुविधा नाहीत, ज्यांना कसल्याही प्रकारचा कामाचा अनुभव नाही, तुम्ही सांगितले जी आर मध्ये ज्यांना कामाचा अनुभव आहे त्यांना आम्ही देणार, त्यांना कामाचा ज्यांना अनुभव नाही अशा ज्या कंपन्या देण्यात आलेल्या आहेत त्यांना सुद्धा तात्काळ त्यांची खरेदी रोखावी, त्यांना तात्काळ त्यांची चौकशी करून ज्यांच्याकडे कसल्याही प्रकारच्या, आता माझ्याकडे काल यवतमाळचा एक फोन आला, यवतमाळची एक कंपनी आहे, रस्त्यावरती खरेदी चालू आहे, रस्त्यावरती ते काटे लागतात ना तशी खरेदी चालू आहे, त्याचं सुद्धा मी नाव तुम्हाला सांगतो. म्हणजे असं लातूर जिल्ह्यात सुद्धा अनेक जणांकडे भौतिक सुविधाच नाही, कोंबड्याच्या शेडमध्ये म्हणजे यांनी तपासल्या का, कुणाच्या बघितल्या भौतिक सुविधा आहेत का नाही, कसल्याही प्रकारच्या तपासण्या केलेल्या आहेत. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे भौतिक सुविधा नाही आणि कामाचा अनुभव नाही त्यांच्याही कंपन्या तात्काळ त्याची चौकशी करून ज्यांच्याकडे नाहीत त्यांच्या कंपन्यांना रोख लावावा. तिसरं, ज्या ब्लॅक लिस्टेड कंपन्या आहेत त्या ब्लॅक लिस्टेड कंपन्या आर्थिक व्यवहार करून ज्या तुम्ही त्यांना क्लीन चिट दिली त्या ब्लॅक लिस्टेड कंपन्या तुमच्या जी आर नुसार तुम्ही सांगितलं की त्यांना द्यायचं नाही, त्या पद्धतीनं त्यांची परत चौकशी लावून ब्लॅक लिस्टेड कंपन्यांना सुद्धा या यादीतून वगळण्यात यावं. आणि सध्या ज्या समजा नंतरच्या काळामध्ये समजा अकरा अकराच्या जी आर नुसार जे प्रस्ताव स्वीकारले गेले, जे तीनशे सभासदाची अट घातल्यानंतर तीनशे सभासद बोगस दाखवून किंवा त्यांच्याकडे चुकीच्या क्रमवाऱ्या दाखवून ज्यांचे खरेदी केंद्र मंजूर केलेले आहे त्यांच्या सुद्धा खरेदी केंद्रांना रोख लावण्यात यावा, अशा प्रकारची मी मागणी या माध्यमातून करत आहे. आणि जर या संदर्भातले सगळे पुरावे, सगळे जी आर माझ्याकडे आहेत, ते सगळ्या पत्रकारांना मी द्यायला तयार आहे. त्या संदर्भानं माझ्याकडे लातूरच्या काही एफ पी सीची नावं, लातूर, जालना काही एफ पी सीची नावं माझ्याकडे आलेली आहेत, ज्यांच्याकडे काही कसल्याही प्रकारच्या सुविधा नाहीत. Kelgaon farmer producer company limited Kelgaon यांचा तीन कोटीचा टर्नओव्हर नाही, यांच्याकडे तीन कोटीचा संत टर्नओव्हर नाही. Halgara Kelgaon Kelgaon farmer producer company limited Kelgaon, taluka Nilanga. Halgara farmer producer company Ambulgaon यांच्याकडे भौतिक सुविधा नाही. Naroji Maharaj farmer producer company Butkul यांचा तीन कोटीचा टर्नओव्हर नाही. Malleshwar agro producer company limited turnover खोटा आहे, चुकीच्या पद्धतीने टर्नओव्हर दाखल केला आहे, ऑडिट रिपोर्ट खोटा आहे. Devendra agro producer company limited audit report चुकीचा, ही बहुतेक चाकूर.
काय नाव काय म्हणतात?
Devendra agro producer company limited हा
ते कुठलं त्याची यादी कुठे? ती प्रिंट आहे का?
काय हे झेरॉक्स देतो तुम्हाला.
ते त्यांनी वाचलं, त्यांना वाचू द्या एकदा. तुम्ही वाचा एक वेळेस, तुम्ही कंटिन्यू वाचून टाका ते सगळं.
Naigaon agro producer company limited यांचा पण ऑडिट रिपोर्ट खोटा आहे. Krishi Ugam farmer producer company Bhadgaon infrastructure नाही. N D M agrotech farmer producer company Nilanga यांचा इन्फ्रा नाही. धवेली ॲग्रोबाईट, धवेली म्हणजे रेणापूर तालुका, यांचं यांच्या ॲग्रोबाईट फार्मर प्रोड्युसर कंपनी यांच्याकडे सुद्धा कसल्याही प्रकारच्या सुविधा उपलब्ध नाही आणि ती कंपनी कसल्याही प्रकारचा त्यांना अनुभव नाही. मोहगाव आई ॲग्रो तालुका रेणापूर, आई ॲग्रो कंपनी त्यांनाही कसल्याही प्रकारचा अनुभव नाही. तत्तापूर, तत्तापूरला एक फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, त्यांच्याकडे तालुका रेणापूर, त्यांच्याकडेही कसल्याही प्रकारचा अनुभव नाही किंवा त्यांच्याकडे भौतिक सुविधा उपलब्ध नाही. रेणा रेणुकाई कृषी farmer producer company limited Renapur, या सगळ्या कंपन्या लातूरच्या आहेत. अनेक अनेक दुसऱ्या अनेक आणखी भरपूर आहेत, परंतु मला जे नाव आले ते हे आहे. तसं तर माझं असं म्हणणं की सगळ्याची चौकशी झाली पाहिजे.
संख्या किती येते?
हा संख्या बारा.
संख्या किती येते?
आता हे जालना, जालना जिल्ह्यातल्या वीस कंपनी आहेत.
जालना जिल्ह्यातल्या वीस कंपन्यांची यादी माझ्याकडे आहे, बीड जिल्ह्यातल्या दहा कंपन्यांची यादी आहे. म्हणजे अशा पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्यात, फक्त एवढ्या आल्यात माझ्याकडे, आता बुलढाणा जिल्ह्यातले आहेत काही, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात हा भ्रष्टाचार झालेला आहे सगळीकडं आणि सगळ्यांनी मिळून केलेला आहे. हमाम पे सब नंगे अशा पद्धतीने हा भ्रष्टाचार झालेला आहे. ह्याच्यातले मंत्रिमंडळातले वरिष्ठ अधिकारी सुद्धा याच्यात सहभागी आहेत. हा मुद्दा विधानसभेमध्ये आता हिवाळी अधिवेशनात सुद्धा उचलला गेलेला आहे, परंतु यामध्ये काही गोष्टींचा उल्लेख झालेला नव्हता. तीन कोटीच्या अटीच्या संदर्भात जे डुप्लिकेट झाले त्यांचा उल्लेख झालेला नव्हता. तर माझी नाफेडला या संदर्भात मी आता याच्याकडे तक्रार करणार आहे, म्हणजे इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये सुद्धा तक्रार करणार आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की या याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांची जी लूट व्हायली आहे, अनेक ठिकाणी शेतकऱ्यांची लूट व्हायली. आता नवीन यावर्षी काय केलं की बायोमेट्रिक पद्धत चालू केली. म्हणजे बायोमेट्रिक पद्धत त्यांच्या अगोदर नव्हती, परंतु बायोमेट्रिक पद्धतीनं शेतकऱ्यां अनेक शेतकरी नोंदीपासून वंचित राहिले. कारण त्यांना आता समजा काही कामाच्या निमित्तानं बाहेर असतात, त्यांच्या नावावर शेती असते, गावाकडे कोणतरी बटेली शेती करत असतात, वृद्ध लोक आहेत, त्यांचा अंगठा लागत नाहीये, ते लोक खरेदी म्हणजे ह्या प्रक्रियेपासून वंचित राहिले, नोंदणी प्रक्रियेपासून. तर त्याच्यामुळं बायोमेट्रिक पद्धत जी केलेली आहे ती शेतकऱ्यांसाठी हिताची नाही, ती बंद करण्यात यावी. त्याच्यासोबत वखार महामंडळामध्ये आता विषय असा आहे की नियम असा आहे की एफ पी ए क्यू दर्जाचा माल म्हणजे उच्च प्रतीचा माल त्या खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांनी आणला पाहिजे. परंतु काही ठिकाणी यावर्षी दुष्काळ पडला होता, म्हणजे ओला दुष्काळ झाला, सोयाबीन थोडं खरेदी झालं, म्हणजे खराब झालं सोयाबीन सोयाबीन थोडं, त्याच्यामुळं ती अट यावर्षी रद्द करण्यात यावी. जर समजा थोडं दुय्यम दर्जाचं, आता ते सुद्धा त्या चांगल्या दर्जाचं सोयाबीन डावललं चाललंय आणि इथं वखार महामंडळाचे लोक गाडी आली, थोडं बी सोयाबीन शेतकऱ्याचं डॅमेज दिसलं, गाडीच्या गाडी रिजेक्ट आणि पैसे दिले की गाडी सिलेक्ट, पाच पाच दहा हजार रुपये प्रत्येक गाडीसाठी किंवा अशा पद्धतीने तो वखार महामंडळामध्ये सुद्धा चालू आहे. हा सगळा भ्रष्टाचार बंद झाला पाहिजे आणि शेतकऱ्याची लूट थांबली पाहिजे. या संदर्भानं ही आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. या संदर्भात तुम्हाला सगळ्या पत्रकारांना जे काही समजा विचारायचं असेल तर ते तुम्ही विचारू शकता.
तर आता हे तुम्हाला प्रोसेस सुरू असताना तुमच्या हे निदर्शनास आलं नाही का, किंवा मग तुम्ही त्यावेळेसच काय ॲक्शन काही घेतलंय का?
मी चार तारखेला म्हणजे ह्याच्या अगोदरच मी निवेदन दिलेलं आहे. मी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले, पणनला निवेदन दिले, नाफेडला निवेदन दिले. मी या संदर्भात लाईव्ह आलो होतो, नाफेडला, मुंबईला सुद्धा मी निवेदन दिले. म्हणजे अगोदरच मी निवेदन दिलेत, परंतु या निवेदनावर किंवा एफ पी सीनी केलेल्या एफ पी सीनी सुद्धा अनेक जणांनी मेलद्वारे तक्रारी केलेल्या आहेत. म्हणजे ज्या एफ पी सींना त्या पात्र असताना सुद्धा डावललं गेलं, असं एफ पी सीनं तक्रारी केल्या, मी स्वतः तक्रार केली, ही तक्रारीचं हे आहे. परंतु कसल्याही प्रकारची कारवाई या लोकांनी केलेली नाही.
आणि म्हणून आता मी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून हा विषय मांडतोय आणि मी आता लवकरच मुख्यमंत्र्याला भेटून माननीय राजसाहेबांच्या मार्फत मुख्यमंत्र्याला सुद्धा हे निवेदन दिलेलं आहे, त्यांना हा भ्रष्टाचार निदर्शनास आणून देणार आहे. या संदर्भातले सगळे जी आर, खोट्या कंपन्या कोणत्या आहेत तरी जरूर.
त्याचं झेरॉक्स केंद्रात आहे का?
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे म्हणजे सुरुवातीचे जे कर्मचारी अधिकारी लोक आहेत, सर्वात महत्त्वाचे म्हणजे चूक त्यांची दिसते याच्यामध्ये, त्यांच्यावर म्हणजे काय व्हायला पाहिजे आराम
माझं असं म्हणणं आहे की जे अधिकारी आहेत, अधिकाऱ्याच्या संघ कृषी पणन मंडळातले अधिकारी आणि नाफेडचे अधिकारी आणि मंत्रालयातले अधिकारी यांच्या संगनमताने हे झालेलं आहे. त्याच्यामुळं जे जे दोषी आहेत त्या प्रत्येकाने खोटे प्रस्ताव स्वीकारले कसं काय?
दोन मिनिटात.
खोटे कृषी पणन मंडळाने मी तुम्हाला काय सांगितलं की त्यांना एक टक्का सेस, समजा डीएमएलचं जे लायसन घेतलं समजा डायरेक्ट मार्केटिंग, तर ते लायसन घेतल्यानंतर एक टक्का सेस कृषी पणन मंडळा पणन मंडळाकडे भरायला पाहिजे त्यांनी. मग त्यांनी जर तीन कोटीचं टर्न ओव्हर दाखवलेलं असेल तर सेस भरलेला नाही, त्याच्यावरून त्याला कळायला पाहिजे होतं.
हे वर्किंग
किंवा त्यांनी M G T seven A या फॉर्मवरून त्यांची तपासणी करायला पाहिजे होती, त्यांचा U D I N number तपासून म्हणजे त्याच्याद्वारे तिथं बघायला पाहिजे होतं की ह्यांचे ऑडिट रिपोर्ट खरी आहे का नाही, परंतु ते काहीच बघितलं गेलं नाही. त्याच्यामुळं दोषी अधिकाऱ्यावर सुद्धा शंभर टक्के कारवाई झाली पाहिजे.
आता निवेदन देऊन हे तुम्ही पूर्ण प्रोसेस असताना तरी हे जागे झाले नाही. आता हे खळखटाक करून जागे होतील काय?
शंभर टक्के. जर समजा आता हे निवेदन आम्ही दुसरं निवेदन आज दुसरं निवेदन आज पण मी मेल करतोय, मी स्वतः मुख्यमंत्र्याला जाऊन मेल कर भेटून निवेदन देणार आहे, नाफेडला जाऊन भेटून निवेदन देणार आहे. जर समजा निवेदनाची भाषा यांना कळतच नसेल तर मात्र मनसे स्टाईल खळखट्याक आंदोलन करण्यात येईल, याची सगळ्यांनी सगळे अधिकारी, कृषी पणन मंडळ, नाफेड सगळ्यांनी नोंद घ्यावी.
खळ
ऑफिसची का ऑफिस
तात्काळ या गोष्टीवर रोख लावा.
लातूरला का मुंबईला?
पण मुंबई इथं लातूर, लातूरचंही ऑफिस आहे ना कृषी पणन मंडळाचं, नाफेडचं ऑफिस मुंबईला आहे.
खळखटाक.
ऑफिसचं का अधिकाऱ्यांचं खळखट्या
आणि अधिकारी ऑफिस सगळं जे काय जमल तसं.
तुम्ही अधिकारी अधिकारी म्हणताय, या विभागाचे जे मंत्री आहेत ते काय करायचे?
मी त्या मंत्र्यांना सुद्धा मेल केलाय. मंत्रीही मला तुम्हाला खरं सांगू का, मंत्रालय सुद्धा याच्यामध्ये सामील आहे.
ते इन्व्हॉल्व ते इन्व्हॉल्व नाहीत असं वाटतंय.
मंत्रालयाच्या ते ब्लॅक लिस्टेड जे मी तुम्हाला सांगितलं त्याच्यामध्ये तुम्हाला आता मी दाखवतो. ब्लॅक लिस्टेड कंपन्या ज्या काढण्यात आल्या, सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये पणन मंत्री पण माननीय मंत्री पणन यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित बैठक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस ला त्यांच्या अध्यक्षतेखाली यांना ब्लॅकलिस्ट मधून काढण्यासाठी बैठक झालेली आहे.
म्हणजे मंत्र्यांनीच ब्लॅक मारायला बैठक घेतली असं म्हणायचं का तुम्हाला?
मग मग काय ते पत्र आहे ना माझ्याकडे.
तसं सांगा ना.
तसंच मंत्र्यांनीच, पणन मंत्री जे आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली ती बैठक झाली आहे आणि त्यांनी त्याच्यात काय लिहिलंय की त्यांनी असं सादरीकरण केलं म्हणत अनियमितता आम्ही काहीच केली नाही, असं सादरीकरण केलेलं असल्यामुळं त्यांना ब्लॅकलिस्ट ह्याच्यातून काढण्यात यावं. काय सादरीकरण केलं, कसलं सादरीकरण? आणि मग त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये काय टाकलं होतं? तुम्हाला काहीतरी दिसलं असं म्हणून टाकलं होतं ना. आणि तुम्ही कधी बरं तुमचा जी आर आहे तसा त्यांना ब्लॅकलिस्ट ब्लॅकलिस्टेड कंपन्यांना देऊ नये म्हणून तुम्ही कसं काय दिलं? हा विषय आहे.
संतोष भाऊ, आता सुरू होऊन खरेदी केंद्र सुरू होऊन महिना झाला उद्या उद्या पंधरा तारखेला. आतापर्यंत झालेली खरेदी आणि आता तुम्ही आवाज दिलेला आहे, त्याचा काय उपयोग होईल? महिना झाला तर खरेदी झालेली.
खरेदी खूप कमी झालेली आहे, कारण त्या बायोमेट्रिक पद्धत ह्याच्या त्याच्यामध्ये नोंदण्यात झालेल्या नाही आणि खूप कमी खरेदी झाली आहे. कारण सुरुवातीच्या टप्प्यातल्या ज्या एफ पी सींना म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना त्यांनी दिलं, म्हणजे खरेदी केंद्राची परवानगी दिली, परवाना त्यांना दिला, त्यांच्याकडे भौतिक सुविधाच उपलब्ध नाहीत ना, कशी खरेदी करणार आहे? त्याच्यामुळे जर आपण बघितलं तर अठरा लाख यावर्षी जर आपण बघितलं तर यावर्षी अठरा लाख टनाचं उद्दिष्ट आहे महाराष्ट्रात. गेल्या वर्षी गेल्या वर्षी तेरा लाख टनाचं होतं, यावर्षी अठरा लाख टनाचं आहे. परंतु त्या उद्दिष्टाच्या एक टक्का सुद्धा खरेदी आणखी झालेली नाही. एक महिना झाला, आता आणखी खरेदी केंद्र वाटप करणं चालू आहे, तीच प्रोसिजर संपलेली नाही. आणि कसे कसे दिलेत खरेदी केंद्र? ज्यानं पैसे दिले त्याला खरेदी केंद्र, काही तारतम्यच नाही. भौतिक सुविधा आहेत का नाहीत का काही बघितलंच गेलं नाही, खरेदी कशी होईल? असा विषय.
आपल्या लातूर लातूर जिल्ह्यामध्ये किती खरेदी केंद्र आहेत, त्याच्याकडे किती, तेवढ्यापैकी किती खरेदी केंद्राकडे भौतिक
हो, कळालं कळालं. सकाळी
लातूर जिल्ह्यात यावर्षी शंभरच्या पुढे खरेदी केंद्र मंजूर केले.
हम्म.
गेल्या वर्षी त्रेपन्न का काय ते खरेदी केंद्र होते लातूरमध्ये, पन्नासच्या आसपास.
मग आता किती त्याच्यापैकी
यावर्षी
हो, सकाळी शंभर शंभर
किती केंद्राकडे नाहीत मग भौतिक सुविधा या ज्या आहेत?
निम्म्यापेक्षा जास्त, निम्म्यापेक्षा
हम्म.
संतोष भाई, प्लॉट नेमकं अर्थ कारण काय असते क्विंटलला कसं अं, हे मग एवढं पैसे
एका खरेदी केंद्र चालकाला एका क्विंटलला किती रुपये तर शासनाचा मिळतो असं
एक टका, एक टका.
एक टक्का.
म्हणजे आता बघा किती खरेदी होत असेल. तर हे बघितलं तसं हा
नाही नाही पण ज्यांनी खरेदी प्रक्रिया गेल्या अनेक कंपन्या अशा आहेत की ज्यांनी चार पाच वर्षापासून त्यांनी खरेदी केंद्र चालवलं होतं आणि चांगल्या पद्धतीने चालवलेले आहेत ना, तशांना डावलून ज्यांनी कुठल्याच निकषात बसत नाहीत अशांना कसं काय दिले?
दाखवतो सर, दाखवतो. ठीक आहे सर.
हा प्रश्न आहे.
हो हो.
आपल्याला आहे का खरेदी केंद्र?
हा
आपल्याला आहे का खरेदी केंद्र?
आपलं म्हणजे आपलं म्हणजे माझं माझं आहे ना, माझं स्वतःचं पण खरेदी केंद्र आहे.
तुमचं आहे का वैयक्तिक? सांगा हा, अनेक खरेदी केंद्रामध्ये अं, ती काट्यात तफावत येते, काट्यात व्यवस्थित वजनात काहीतरी गोगळ आहे असं सांगतात, त्याच्यात काय?
नाही नाही विषय कसा आहे माहिती आहे का, काट्यामध्ये आता काही ठिकाणी त्या गोष्टी झालेल्या आहेत जुन्या काळामध्ये, काही खरेदी केंद्रांनी ते केलंय आणि आता बी रेग्युलर ह्या लोकांनी जे समजा वजने मापे विभाग यांनी काट्याची तपासणी केली पाहिजे, चुकीच्या पद्धतीने वजन करू नये अशा पद्धतीच्या सूचना असतात. परंतु जे करतायत त्यांची कंटिन्यू आता समजा एस एल ए म्हणून कृषी पणन मंडळाची नेमणूक केली आहे, त्यांनी ह्या रेग्युलर तपासण्या करणं गरजेचं असतं.